Hi friends, welcome to my new blog. तर बघा, आज आम्ही खूप दिवसानंतर ब्लॉग बनवते. जवळजवळ एक महिना झाला आम्ही ब्लॉग बनवला नव्हता, तर बऱ्याच दिवसांनी ब्लॉग बनवला आहे. आणि आम्ही बघा आता खाली आलो बिल्डिंगच्या. पहाटेचे आता 4:30 4:45 झालेत आणि आज आम्ही एवढ्या दिवसानंतर ब्लॉग बनवले आणि एवढ्या सकाळी पण बनवतो आहे, कारण आज आम्ही जरा बाहेर चाललो आहेत. सचिन, मी आणि शंभू चाललो आहेत, कारण की माझा आज पेपर आहे. तर त्याच पेपरच्या घाई गडबडीमध्ये, माझ्या एक्झामच्या तयारीमध्ये मला काही जमलं नाही ब्लॉग वगैरे बनवायला. पिऊ आणि शंभूकडे पण लक्ष द्यावं लागायचं आणि प्लस अभ्यास पण होता, त्याच्यामुळे काही नाही जमलं मला ब्लॉग वगैरे बनवायला. आणि पिऊला काही सोबत नाही आणलेलं मी, तिची आजी आहेत आज घरी, त्यामुळे तिला घरीच ठेवलेलं आहे. की आम्ही तिघेजण जाणार आहेत, कारण आम्हाला यायला भरपूर लेट होईल, 3-4 तरी वाजतील यायला. पवईला सेंटर आहे माझं मुंबईमध्ये, त्यामुळे जायला यायला भरपूर लांब आहे. शंभू काय राहायचा नाही तोपर्यंत घरी, म्हणून आम्ही त्याला सोबत घेऊन चाललो. तर चला, मी तुम्हाला आज पवईचं सेंटर वगैरे दाखवते कसं आहे काय तिथलं. आपण निघूयात आता.
अरबी समुद्राची खाडी आहे.
आता इथं बघा, आम्ही अरबी समुद्राची खाडी आहे आता आणि वाशी खाडीवर आहे आम्ही आता. इथे ब्रिजवर आहे. ती पुढच्या या साईडला सगळं कन्स्ट्रक्शन चालू आहे काम, दुसरा नवीन ब्रिज बनतोय त्या साईडला, त्यामुळे इथं सगळं काम चालू आहे सध्या. आम्ही गेल्या वेळेस पण मी आले होते एक 8-9 महिन्यांपूर्वी, त्यावेळेस पण कामच चालू होतं. आता हे काम चालूच आहे बघा पूर्ण. आता संध्याकाळ जरी पहाटेचे, आता बघा सकाळचे 5:30 झालेत आणि छान व्ह्यू दिसतोय बघा मस्त. साईडने बघा पूर्ण खाडीच्या बघा कसं पाण्याच्या त्या साईडला पूर्ण लाईट दिसते सगळे, छान मस्त वाटते बघायला पण. कन्स्ट्रक्शन चालू आहे सगळं पूर्ण. आता बघा सकाळचे 6 वाजलेत आणि आम्ही आता आलोच जवळजवळ, अजून अर्धा पाऊण तास तरी लागेल आम्हाला अजून पोचायला. ते बघा शंभू बघा कसं जागा आहे, अजिबात झोप नाही काय नाही त्याला. त्या जागी जर पिऊ असती ना तर लगेच झोपले असते. कुठे पण आम्ही निघालो ना तर एक 5 मिनटं बसते आणि लगेच झोपी जाते. तसं ह्याचं नाही. हा बघा किती छान बाहेरचं मॉर्निंग व्ह्यूज आहे छान, ते सगळं तो इमॅजिन करतोय, बघतोय सगळं छान बघा मस्त बघतोय इकडे तिकडे. झोप तर बिलकुल डोळ्यावर नाही आहे. तो आज लवकर पण उठलेला आहे, खूप जास्त लवकर उठला, 4:15 4:30ला उठलेला, पण तेव्हापासून अजून झोपलेला पण नाही आहे. आता टकमक बघतोय चांगला. ए शंभू, त्याचं लक्ष पण नाही जास्त माझ्याकडे, त्याचं बाहेरच लक्ष आहे.
तर बघा, आम्ही घाटकोपरमध्ये आलो आता. अजून पण बरंचसं टाईम, अजून वेळ लागेलच आम्हाला. इथे बघा, घाटकोपरमध्ये ना वस्त्र संशोधन संस्था पण आहे. ती की पाठी गेली, मला काही दाखवता नाही आलं त्यावेळेस. तर बघा, आता फायनली आम्ही सेंटरला आलोत, पवईमध्ये आलोत आम्ही. येऊन एक 15-20 मिनटं झालेत आणि शंभूला पण त्याचं मी जेवण बनवून आणलं होतं थोडंसं डब्यामध्ये. थांब थांब शंभू थांब. तर त्याला पण चारला, तर बसलाय तो. एवढं काही खाल्लं नाही, थोडंसं खाल्लं. तर सकाळची वेळ आणि एवढं सकाळ सकाळ तो काही रोज खात नाही, त्यामुळे आज पण एवढं जास्त नाही खाल्लं, थोडंफार खाल्लं त्यांनी. आता माझा पण रिपोर्टिंग टायमिंग 7 ते 8 आहे. स्टार्ट जाता झालेला आहे रिपोर्टिंग टाईम पण माझा. तर मला पण थोड्या वेळात निघावं लागेल आणि मी आत्ता गेली की डायरेक्टली एकतरी 11 वाजतीलच मला बाहेर येऊपर्यंत. 10:30ला पेपर संपणार आहे. 8:30 ते 10:30 पेपर असणार आहे 2 तासाचा. आणि मग बाहेर येऊपर्यंत गर्दी भरपूर असते, त्यामुळे थोडा वेळ जातोच. मग 11 तरी लागतील मला आता यायला. तोपर्यंत शंभू आणि सचिनच आहेत आता, दोघेजण इथे बसणार आहेत. तर सचिनला आता शंभूला आज सांभाळायचं आहे, कसंही करून त्यांना आज त्याला शांत ठेवायचं आहे. आता दोघं कसे करतात काय करतात त्यांच्या दोघांनाच माहिती ते. आता मी येऊपर्यंत कसे राहणार आहेत दोघंजण. पिहू तर काही नाही आहे दोघांमध्ये आज, ती बिचारी घरीच आहे, अजून उठली पण नसेल ती तर सकाळची एवढ्या लवकर. तर मी तुम्हाला दाखवते आता सेंटर कुठे आहे ते. अरोमा IT park आहे, तर तिथे एक्झाम सेंटर आहे पवईला. मी दाखवते तुम्हाला. तर हे बघा, इकडं सेंटर आहे, समोर तुम्हाला दिसतंय ते हे एक्झाम सेंटर आहे. आता गर्दी थोडी थोडी चालू झाली आहे, कारण रिपोर्टिंग टायमिंग पण आता स्टार्ट झालेलं आहे. आम्ही खूप लांब इकडे थांबलो एक साईडला, कारण आता शंभू पण ते गर्दी जास्त चिडचिड वगैरे करून रडन म्हणून. बघ कसा बघतो इकडं. मी याआधी पण एक एक्झाम दिली होती 8 ते 9 महिन्यांपूर्वी. त्यावेळेस शंभू तो खूप छोटा होता, एक 3-4 महिन्यांचा होता, नाही 4 ते 5 महिन्यांचा होता त्यावेळेस दिलेली. तर त्यावेळेस पण जरा तो लहान होता, त्याच्यामुळे काही त्यांनी जास्त त्रास नव्हता दिला सचिनला. पण आज जरा थोडासा जास्त देईल त्रास. तर चला, आता टाईम भरपूर झालेला आहे, मला पण निघावं लागेल आतमध्ये आता. तर चला आपण आता एक्झाम दिल्यानंतर भेटूयात आता. तर मी जाते आता एक्झामसाठी. तर बघा, आता फायनली आता 11 वाजलेत आणि पेपर संपलेला आहे माझा. जस्ट पेपर देऊन आता बाहेर आलेत, आम्ही निघालोत आता. आणि बघा भरपूर गर्दी झाली, कारण सेकंड शिफ्टचा पण पेपर आता चालू होईल एक तासामध्ये. तर फर्स्ट शिफ्टच्या पण आणि सेकंड शिफ्टच्या पण दोन्ही पण मुलांची भरपूर गर्दी, पूर्ण जाम झाले बघा सगळं ट्रॅफिक पण इथे.
हे बघा, हे सेंटर आहे. आता निघालो आम्ही पारा, जरा थोडंसं ट्रॅफिक आता कमी झालंय. आता चाललोय आम्ही. शंभू आणि सचिन छान बसले होते. मी आले होते तर दोघं छान बसलेले. शंभू पण छान बसला होता, बिस्किट वगैरे खात होता, दूध पिले होते त्यांनी आणि रडला पण नाही एवढा, थोडासा रडला होता. झोपला पण अजून तो, सचिनने त्याला झोपवलं तर पण झोपलेला आणि खाल्लं वगैरे आणि राहिला जरा चांगला राहिला. सचिनने त्याला बघितलं जरा चांगलं. मध्ये मध्ये मम्मा मम्मा करून जरा बोलत होता, ओरडत होता. त्याला दुसऱ्या कोणी बायका लेडीज दिसल्या की तो मम्मा मम्माच बोलायचा. आणि नंतर जरा झाला शांत. आता बघा आले. शंभू, ए शंभू, कुठे गेली होती मम्मा? कुठे गेली रे? बाव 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 बाव. बघितलं गेलं की मम्मा मम्मा करायला लागला जोरा जोराने. आता शांत झाला, आता काही रडत नाहीये. तर बाहेरचं मस्त व्ह्यू बघतोय तो. सकाळी पण बघत होता, आता पण बघतोय. तो काय झोपत नाही आता आता रिक्षात बिलकुल पण. कंटिन्यू त्याचं लक्ष सगळं बाहेरच असतं. फायनली आम्ही घरी आलोत आता आणि खूप लेट पण झालाय घरी यायला. आता दुपारचे 2-2:30 वाजलेत, 2:30 झालेत आता. भरपूर लेट झाला येण्यासाठी आम्हाला, कारण थोडंसं ट्रॅफिक पण लागलं होतं आणि छोटी छोटी रिमझिम पाऊस पण चालूच होता, बारीक बारीक चालू होता मध्ये मध्ये. आणि भूक पण भरपूर लागली होती. सकाळी एक वडापाव खाल्ला होता फक्त. परत बोललो आधीच मी थोडीशी आजारी पण होते एक्झामच्या 1-2 दिवस आधीच, मग म्हणलं परत वडापावने अजून जर डायजेस्ट नाही झाला तर काही प्रॉब्लेम होईल एक्झाममध्ये, म्हणून फक्त सकाळी तो पण 6:30ला एक वडापाव खाल्लेला, त्याच्यानंतर काहीच नव्हतं खाल्लेलं. म्हणून मग पहिलं एक्झाम झाल्यानंतर खूप भूक पण लागलेली. आम्ही दोघेजण जेवण केलं आणि मग आता सगळं घरी आलो. आता शंभूला पण खूप झोप पण लागली होती त्याला आणि भूक पण लागलेली. तो काय टिफिन घेऊन गेलते मी त्यासाठी बनवून, पण त्याने ते काही खाल्लंच नव्हतं. मग आता त्याच्यासाठी पण पहिलं आधी जेवण बनवलं. जेवण बनवून झाल्यानंतर त्याला चारलं. तर जेवण त्यांनी पण त्याचं जेवण केलं आता आणि झोपलाय तो आता, जस्टली झोपला. पिऊ पण खेळती, आम्ही आलो तर ती पण खेळत होती. जेवण वगैरे करून छान मस्त राहिली ती पण, काही रडली वगैरे नाही आहे. तिला माहीत होतं मम्मी जाणार आहे म्हणून मी आधीच तिला संध्याकाळी सांगितलं होतं रात्री झोपतानीच की आम्ही जाणार आहे, तू काही रडू वगैरे नको. तर ती पण शांत बसलेली. तर चला आज पूर्ण सकाळी तरी 3:30 3:45ला उठलेली, ऑलरेडी 12 वाजेपर्यंत जागले होते. भरपूर डोळ्यावर आता झोप पण आलेली आहे. मग आता जेवण तर आधीच ऑलरेडी झालेलं आहे, त्यामुळे जेवणाचं काही टेन्शन नाही आता.
तर झोप भरपूर आली. पिऊन सचिन पण झोपलेत, पिऊ पण झोपेल आता खेळून, शंभू तर झोपलेलाच आहे. आता मला पण झोपायचं आहे, भरपूर डोळ्यावर झोप आलेली आहे. तर चला आपण हा ब्लॉग आज इथेच एंड करूयात आणि भेटूयात आता नवीन एका ब्लॉगमध्ये. तर sorry for once again sorry, कारण मला खूप दिवस झाले, एक कंटिन्यू एक महिना झालाच मला गॅप घेतलेला मी ब्लॉगमध्ये, त्यासाठी रिअली सॉरी, कारण मला ब्लॉग नाही बनवता आला एक्झामच्या ह्याच्यामध्ये पण. आणि हे पिऊ शंभूकडे लक्ष देणं, एक्झाम प्लस ब्लॉग, हे मला काही सगळं तिन्ही पण एकसोबत नव्हतं जमत, त्याच्यामुळे मी ब्लॉग करणं जरा स्किप केलं होतं. तर इथून पुढे येत जातील माझे ब्लॉग, आता जसे जमेल तसे मी ब्लॉग काढत जाईल, तुम्हाला मी नक्की दाखवत जाईल माझे ब्लॉग. तुम्ही असेच बघत जावा आणि लाईक सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. आपण भेटत आता नवीन एका ब्लॉगमध्ये.